आमच्या तेलामध्ये कोलेस्ट्रॉल नाही, म्हणूनच तुमच्या हृदयासाठी हे सर्वोत्तम आहे, अशी जाहिरात तुम्ही टीव्हीवर अनेक वेळा ऐकली असेल, बरोबर ना? पण कधी विचार केला आहे का की खरंच कोणत्या तेलामध्ये किती कोलेस्ट्रॉल असतं आणि कोणत्या तेलामध्ये कोलेस्ट्रॉल नसतं? चला या मोठ्या गैरसमजाचा आपण पूर्णपणे आता खुलासा करूया. सर्वप्रथम सांगायचं तर कोलेस्ट्रॉल म्हणजे काय ते आपण बघून घेऊ. आता हे कोलेस्ट्रॉल जे आहे तर ते आपल्या शरीरामध्ये नैसर्गिकरित्या तयार होत असतं आणि ते आपल्या पेशींसाठी गरजेचंसुद्धा असतं. परंतु ज्यावेळेस हे कोलेस्ट्रॉल अतिरिक्त प्रमाणामध्ये होतं त्यावेळेस हे हृदयविकार आणि इतर आजारांना निमंत्रण देत असतं. त्यामुळं लोकांना वाटतं की योग्य तेल जर निवडलं तर कोलेस्ट्रॉल आपलं कमी राहील. पण खरंच कोणत्या तेलामध्ये कोलेस्ट्रॉल असतं बरं? बऱ्याच वेळा जाहिरातीमध्ये सांगितलं जातं की हे तेल कोलेस्ट्रॉल मुक्त आहे किंवा ह्या तेलामध्ये कोलेस्ट्रॉल नाही आहे. पण यामागचं सत्य काय आहे? तर सर्व वनस्पतीजन्य तेलं हे नैसर्गिकरित्या कोलेस्ट्रॉल मुक्तच असतात. कोलेस्ट्रॉल हे फक्त प्राण्यांपासून येणाऱ्या पदार्थांमध्ये असतं, म्हणजे की नॉनव्हेज, अंडी, दूध, दुधाचे पदार्थ. त्यामुळं जे काही सूर्यफूल तेल आहे, सोयाबीन आहे, ऑलिव्ह ऑइल आहे, तिळाचं तेल आहे किंवा आपलं भुईमुगाचं तेल आहे, की ह्या अशा वनस्पतीजन्य तेलामध्ये कुठल्याही प्रमाणामध्ये कोलेस्ट्रॉल नसतं. मग तेल कंपन्या कोलेस्ट्रॉल फ्री असं का सांगतात बरं? कारण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही मार्केटिंग स्ट्रॅटर्जी आहे त्यांची. आधीच कोलेस्ट्रॉल नसलेल्या उत्पादनावर कोलेस्ट्रॉल फ्रीचा टॅग लावायचा, जेणेकरून ग्राहकांना असं वाटेल की हे जास्त सुरक्षित आहे. जर तेलामध्ये कोलेस्ट्रॉलच नसतं तरीही का सांगितलं जातं की तेलामुळं कोलेस्ट्रॉल वाढतं? आता यामागचं एक कारण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ट्रान्सफॅट. आता तेल जर आपण वारंवार उकळलं, वारंवार जर ते तापवलं, परत परत त्याचा वापर केला तर यामध्ये हानिकारक असे ट्रान्सफॅट्स तयार होतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट, काही तेलामध्ये सॅच्युरेटेड फॅट असतात, की काही तेलांमध्ये जास्त प्रमाणामध्ये सॅच्युरेटेड फॅट असतात, जसं खोबरेल तेल असेल, तूप असेल, यामुळं आपल्यामध्ये वाईट कोलेस्ट्रॉल जे LDL आहे तर ते वाढू शकतं. म्हणूनच फक्त कोलेस्ट्रॉल फ्री पाहून तेल निवडणं हे काही योग्य नाही आहे. तेलाचा प्रकार आणि त्याचा योग्य वापर यावरच आपलं आरोग्य अवलंबून असतं. मग तेल निवडताना काय काय गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत? तर सगळ्यात महत्त्वाचं ऑलिव्ह ऑइल हे तुमच्या हृदयासाठी फायदेशीर असतं. दुसरी गोष्ट म्हणजे तिळाचं तेल, की ज्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये असतात. मोहरीचं तेल जे हृदयासाठी खूप चांगलं असतं आणि तुम्हाला जर वापरायचं असेल तर भुईमुगाचं तेलसुद्धा योग्य प्रमाणामध्ये वापरल्यास हे सुद्धा फायदेशीर असतं. आता तेलाचं प्रमाण वापरताना मर्यादित ठेवा. दिवसाला 2 ते 3 चमचे तेलसुद्धा पुरेसं आहे. वेगवेगळ्या प्रकारचं तेल वापरा, कायम एकच प्रकारचं तेल वापरू नका. पुन्हा पुन्हा तापवलेलं तेल वापरणं टाळा की ज्यामध्ये ट्रान्सफॅट्स असतात.
तर मग आपण आज काय शिकलो की सर्व वनस्पतीजन्य जे तेल आहेत हे कोलेस्ट्रॉल मुक्त असतात. तेलाचा प्रकार आणि तेलाचा वापर यावरच आपलं आरोग्य अवलंबून असतं आणि तेल जर मर्यादित प्रमाणामध्ये आणि योग्य प्रकारचं वापरणं खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळं आपलं आरोग्य चांगलं राहतं. म्हणूनच पुढच्या वेळी जर जाहिरातीत तुम्ही पाहिलं हे तेल कोलेस्ट्रॉल फ्री आहे असं जर तुम्ही ऐकलं तर त्यामागचं सत्य मात्र लक्षात ठेवा. तुमचं हृदय निरोगी ठेवा, यासाठी योग्य आहार, योग्य जीवनशैली ठेवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला महत्त्वपूर्ण, माहितीपूर्ण वाटला असेल तर आम्हाला लाईक करा, शेअर करा आणि अधिकाधिक आरोग्यविषयक माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.